बा सन्मान्य सदस्य बापूसाहेब पठारे.
अध्यक्ष महोदय, आपलं
बंबसाहेब देतो मी आपल्याला एक पाच.
अध्यक्ष महोदय आपल्याला ज्ञात आहे की आपला मतदारसंघ आणि माझा मतदारसंघ लागून आहे आणि हडपसर आणि खराडीमध्ये मधल्या काळामध्ये किती ट्रॉफिक जाम होते आणि काय अडचणी येतात, हॉस्पिटलमध्ये लोकांना जाता येत नाही, अशी परिस्थिती असल्यामुळं हडपसर भागामध्ये रस्ता ऐंशी फुटाचा आहे आणि नगर रोड भागामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एकशे पन्नास फुटाचा आहे आणि त्यामुळं पलीकडच्या भागामध्ये ओव्हरब्रिज होण्याची अत्यंत महत्त्वाची गरज मंत्री महोदय त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून येरवडा येरवड्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. माझ्या मतदारसंघामध्ये एअरपोर्ट असल्यामुळं दर आठवड्यामध्ये चार दोन वेळा तरी ट्रॉफिक जामचा प्रश्न निर्माण होतो. त्या ठिकाणी व्ही I V I P लोक सर्व पदाधिकारी येत असतात आणि म्हणून माधव बिंदू चौकामध्ये जर ओव्हरब्रिज केला तर एअरपोर्टहून येणारा व्ही आय पी थांबू शकत नाही, नागरिकांना ट्रॉफिक जाम होणार नाही आणि म्हणून त्या ब्रिजची सुद्धा फार गरज आहे.
आता लक्षवेधी झाल्यावर म्हणाले तर आमच्या पक्षाचं नाव दोनशे त्र्याण्णव.
त्याचप्रमाणे जर आपण या ठिकाणी शासकीय विश्रामगृहाहून एअरपोर्टला जाणार असेल तर गुंजनच्या चौकामध्ये सुद्धा ग्रेड सेपरेटर केला तर त्याही ठिकाणी ट्रॉफिक जाम होणार नाही. असे अनेक त्या ठिकाणी प्रश्न आहेत की आपण म्हटलं की पदचाऱ्यांचा ज्या पदपथावर लोक टपऱ्या टाकतात, भाजीवाले बसतात, हा पुणे शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो दूर करण्यासाठी आपण सांगितलं की बक्षीस घे त्या ठिकाणी बैठका घेतल्या, त्या ठिकाणी ठरवलंय की जर जो अधिकारी त्या त्या भागामध्ये ते काही कारवाया करणार नाही त्याच्यावर कारवाई केली जाईल. मंत्री महोदय, मला या ठिकाणी तो प्रश्न आहे की आपण आतापर्यंत कुठल्या अधिकाऱ्यावर पुणे शहरामध्ये कारवाई केली का आणि आपण या पुढच्या काळामध्ये कारवाई करणार का? हा एक माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे की आपण आळंदीला जातो, आळंदीहून येतो, अनेक पदाधिकारी जातात, परंतु आळंदीला दिघी आणि पुणे मनपाच्या हद्दीवर रस्त्याची रुंदी अत्यंत कमी आहे आणि गेले दहा ते बारा वर्ष तो रस्ता रुंदीकरण झालेला नाहीये आणि म्हणून तो रस्ता रुंदीकरण करण्यासाठी आपण शासनाला किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला काही सूचना करणार का? तो एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो त्या ठिकाणी करावा अशी मी विनंती करतो. पी एम आर डीचा रिंग रोड केल्यानंतर आपलं शहरातलं ट्रॉफिक काही कमी होणार आहे आणि म्हणून पुणे महानगरपालिकेला लागून आपण दोन रिंग रोड करतोय. तर पहिला ring road P M R D करणार आहे आणि पहिल्या रिंग रोडमधली काही जमीन ताब्यामध्ये घेण्याचं राहिलेलं आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणचे नागरिक शेतकरी जमीन ताब्यामध्ये देत नाही. त्याचं कारण शेजारीच रिंग रोड दुसरा आहे, त्याचा पाच पट बाजारभाव मिळतोय आणि या ठिकाणी मात्र त्यांना दुप्पट बाजारभाव मिळतोय. एकतर डीपी मान्य नाही आहे, त्यामुळे बाजारभाव कमी आहे आणि त्यामुळे शेतकरी जागा ताब्यात देत नाही. आणि म्हणून हा ट्रॅफिकचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी नगर रोडवर या ठिकाणी आपण पाहिलं की बी आर टी आपण काढली, परंतु आळंदी रोडवर बी आर टी तशीच ठेवलेली आहे. साधारणतः एक तीन किलोमीटरची बी आर टी आहे, ती सुद्धा काढण्याची अत्यंत गरज आहे. कारण ज्या पद्धतीनं आज नागरिकांना नगर रोडवर येताना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सोय झाली असं वाटतंय, ती सोय या ठिकाणी पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे महानगरपालिकेमध्ये होईल का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
स्पेसिफिक घ्या, स्पेसिफिक घ्या बाप्पू.
आणि या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ओव्हरब्रिज किंवा ज्या ज्या ठिकाणी अंडरपास करण्याची गरज आहे ते शासन करणार का?
देतो देतो.
तिसरा एक प्रश्न आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीने आता मान्य दोन तीन सदस्यांनी सांगितलं की आपल्याकडं जो कालवा आहे त्या कालव्याच्या दोन्ही बाजूनी रस्ता केला तर तो सोयीचा ठरेल. कालवा तसाच ठेवला पाहिजे. भविष्यामध्ये कधी पूर आला काय आला तर कालवा बुजू नये अशी माझी मागणी आहे. बा कालवा तसाच ठेवून दोन्ही बाजूला भरपूर जागा आहे, दोन्ही बाजूने आपण रस्ते करावा अशी विनंती करतो. आणि आपण तातडीनं बैठक घेऊन या पुणे शहराच्या ट्रॉफिकचा प्रश्न मिटवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री, पालकमंत्री, आपण आणि संबंधित आमदार यांची बैठक लवकरात लवकर.